जातो देव मोरया, गातो तुझे गुणगान. वाट नवी चालाया दे तू शक्तीचं वरदान. तुझ वीण कोटी दयाळा, माझ्या मनीची ठेवी जाण. घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्व?
जय महाराष्ट्र. गेल्या अनेक दिवसापासून शिवसेना भुसावळ शहरातील खड्ड्यांसंदर्भात अनेक अनेक वेळा आवाज उठवलेला आहे आणि आता आठ दिवसावरती गणपतींचं आगमन हे आलेलं असताना सुद्धा भुसावळ शहरातील रस्ते तसेच खड्डेमय आहे. आताच काल परवापासून भुसावळ शहरात मोठमोठ्या मूर्त्यांचं आगमन सुरू झालेलं आहे आणि या खड्ड्यांमुळे या गणपती मूर्तींची विटंबना होऊ शकते किंवा या खड्ड्यांमुळे गणपती मूर्ती पडू शकते. त्यामुळे नगरपालिकेला आम्ही या आधी बऱ्याच वेळा ह्या खड्ड्यांच्या बुजण्यासंदर्भात मागणी केलेली होती, परंतु आजपर्यंत नगरपालिका प्रशासनाने या खड्ड्यांवरती कुठलीही कारवाई केलेली दिसत नाहीये. आज गणपतीची विटंबना झाली किंवा गणपतीचे पडल्यामुळे काही नुकसान झालं तर ह्या गणपतीची भरपाई नगरपालिका देणार आहे का? मी तर सर्व गणेश मंडळांच्या अध्यक्षांना आणि कार्यकर्त्यांना आवाहन करेन की आपल्या मूर्तीची जर या खड्ड्यांमुळे काही नुकसान झालं तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. आपण तीच मूर्ती घेऊन नगरपालिका प्रशासनाकडे जाऊ आणि भरपाई घेतल्याशिवाय आपण तिथून हटणार नाही. तसेच या गणपती गणपतीच्या दिवसामध्ये आम्ही एक स्पर्धा आयोजित केलेली आहे. भुसावळ शहरातील खड्ड्यांच्या सेल्फी काढावी आणि ती सेल्फीचा फोटो माझ्या व्हॉट्सअपवरती किंवा आमचे दुसरे शहर प्रमुख बबलू बराडे यांच्या व्हॉट्सअपवरती किंवा आमचे तालुका प्रमुख निलेश महाजन यांच्या व्हॉट्सअपवरती, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या व्हॉट्सअपवरती आपण खड्ड्यांचा सेल्फी काढून तो सेल्फीचा फोटो आमच्यापर्यंत पाठवावा. आम्ही ज्यांचा उत्कृष्ट खड्डा किंवा मोठा खड्डा असेल अशा तीन स्पर्धकांना आम्ही शिवसेनेच्या वतीने बक्षीस दे-, देणार आहोत. आणि हे जे सेल्फीचे फोटो असतील हे सर्व सेल्फीचे फोटो एकत्रित करून गणपती विसर्जन झाल्यानंतर आम्ही सर्व ह्या सेल्फी फोटोचं एकत्र केलेले फोटो कलेक्टरकडे घेऊन जाऊन आम्ही या रोडचे स्ट्रक्चर ऑडिटची मागणी आम्ही करणार आहोत. आणि जे कोणी दोषी ह्या रस्ते बांधकामामध्ये किंवा डांबरीकरण ज्यांनी ज्यांनी केलेले असेल यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाईची मागणी आम्ही करणार आहोत. आज आपण पाहतोय की भुसावळ शहरात मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यांमुळे ऍक्सिडेंट सुद्धा होत आहेत, तरी सुद्धा नगरपालिका प्रशासनाला अजूनही जाग येत नाहीये. ते जाग येण्याचं काम आम्ही शिवसेना परिवार करणार आहोत. मी पुनश्च सर्व मंडळाच्या अध्यक्षांना, कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना सुद्धा विनंती करेल की आपण आपल्या भागातील जे नवीन रस्ते झालेले असतील, मध्ये कॉन्क्रिटीकरण असो किंवा डांबरीकरण असो, याचे आपण सेल्फी, खड्ड्यांचे फोटो आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा. आम्ही हे सर्व सेल्फी फोटो कलेक्टरकडे, आयुक्तांकडे याची कंप्लेंट करून हे स्ट्रक्चर ऑडिट आणि हे सर्व जमा झालेले फोटोंचे आम्ही भुसावळ शहरात मेन चौक चौका चौफुलीवरती आम्ही हा सेल्फी फोटोचे मोठमोठे बॅनर लावून भुसावळ शहरातील विकास हा जनतेसमोर मांडणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी, मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, अध्यक्षांनी आम्हाला सेल्फी फोटो हे पाठवावे अशी मी या माध्यमातून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघा दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
नाम काढून नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिन येतील कारे सुखाचे, देवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघा दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढून नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिन येतील कारे सुखाचे, देवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची, जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर।
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.